निवडून आल्यानंतर मी नगरपालिकेत पाठपुरावा करून सी सी टी व्ही बसवण्याचा प्रयत्न करणार आहे. जर त्यांनी काही अडचणी असतील तर आम्ही स्वखर्चाने मी सी सी टी व्हीचं बसवून घेणार आहे हुडको कॉलनी. आणखी दुसरी समस्या अशी आहे की कचरा डेपो, ते कधी कधी कचरा डेपोला आग लागते, त्याच्यामुळे त्या धुरापासून आम्हाला सगळ्यांनाच खूप त्रास होतो. तर त्याच्यावरती काय शासन स्तरावर काय आम्हाला उपाययोजना करता येतात का कचरा डेपोसाठी, तर तिथं एक शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. आमची घरं नावावर कुणाच्याच नाहीत, म्हणजे जे अजून नावावर व्हायला पाहिजे ते पाठपुरावा होतच नाही. तर तो मेन ह्या जनतेला घेऊन मी तो शासन दरबारी पूर्णपणे पाठपुरावा करणार आहे.
नमस्कार, मी तेजस फडके, Shirur Taluka डॉट कॉमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. सध्या शिरूर नगरपालिकेची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि शिरूरमध्ये वार्ड क्रमांक बारा ब मधून कल्पना अनिल थोरात या सध्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून इच्छुक आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्ते.
नमस्कार.
मला सांगा, गेले अनेक वर्ष तुम्ही इथं राहताय, निवडणुकीला सामोरं जाऊ किंवा निवडणूक लढवावी असं का वाटलं?
हो हो, आम्ही जशी हुडको स्थापन झाली तेव्हापासून इथं राहतो, त्यामुळे इथलच्या स्थानिक समस्या आमच्या काय आहेत ते मला खूप चांगल्या प्रमाणे माहिती आहेत. त्या समस्या सोडवण्यासाठी मला असं वाटलं की आपल्याकडे काहीतरी थोडं पद असेल तर आपण त्या प्रभावीपणे मांडू शकतो. म्हणून मला ह्यावेळेस राख ज्यावेळेस महिलांसाठी राखीव जागा निघाली त्यावेळेस मला असं वाटलं की आपण बी उभं राहून आपल्या समस्या मांडू शकतो आणि जनतेने मला साथ दिली तर मी निवडून आल्यानंतर त्यांच्यासाठीच काम करणार आहे. राजकारण नाही तर समाजकारण करणार आहे.
मला सांगा, इथल्या स्थानिक समस्या काय काय आहेत?
पहिली समस्या तर इथं चोऱ्या खूप होतात आमच्या, त्यामुळे आम्हाला पूर्ण हुडको कॉलनी सी सी टी व्हीच्या कक्षेत आण आणली पाहिजे, तरच त्या कुठंतरी थांबल्या जातील. तर पहिली पहिली विजन हेच असेल की निवडून आल्यानंतर मी नगरपालिकेत पाठपुरावा करून सी सी टी व्ही बसवण्याचा प्रयत्न करणार आहे. जर त्यांनी काही अडचणी असतील तर आम्ही स्वखर्चाने मी सी सी टी व्हीचं बसवून घेणार आहे हुडको कॉलनी. आणखी दुसरी समस्या अशी आहे की कचरा डेपो, ते कधी कधी कचरा डेपोला आग लागते, त्याच्यामुळे त्या धुरापासून आम्हाला सगळ्यांनाच खूप त्रास होतो, अगदी वृद्धांपासून लहान मुलांपर्यंत. तर त्याच्यावरती काय शासन स्तरावर काय आम्हाला उपाययोजना करता येतात का कचरा डेपोसाठी, तर तिथं एक शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
तुमच्या अ, विरोधात पण अनेक तुल्यबळ उमेदवार आहेत, तर मतदारांकडे तुम्ही निवडणुकीचा अजेंडा काय असणार आहे तुमचा? मतदारांना तुम्ही अ, त्यांच्यासमोर काय घेऊन जाणार आहे नक्की?
पहिलं तर आमच्या पहिली समस्या आमची अशी आहे की आमची घरं अं, नावावर कुणाच्याच नाहीत, म्हणजे जे अजून नावावर व्हायला पाहिजे ते पाठपुरावा होतच नाही. तर तो मेन ह्या जनतेला घेऊन मी तो शासन दरबारी पूर्णपणे पाठपुरावा करणार आहे आणि हा प्रश्न शंभर टक्के निकाली लावणार आहे. पण त्यासाठी मला जनतेने साथ दिली पाहिजे.
आपण पाहतोय की अ, प्रत्येक निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात अ, धनशक्तीचा वापर केला जातो आणि आता अ, ह्या निवडणुकीमध्ये तुमच्या वार्डात सुद्धा धनशक्तीचा प्रचंड मोठ्या प्रमाणात वापर होऊ शकतो.
हम्म. हम्म.
तर तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना हेच आवाहन करेन की त्यांनी व्यक्ती पाहून, त्यांचं काम पाहून म- मतदान करावं. पैसा येतो आणि जातो, पण काम करणारी व्यक्ती महत्वाची असते. तर त्या व्यक्तीकडे पाहून त्यांनी ती व्यक्ती काम करेल का नाही आपलं हे पाहूनच मतदान करावं.
आपल्यासोबत कल्पना थोरात यांचे सुपुत्र पण आहेत, अभिजित थोरात. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार.
हो.
मला सांगा, आता तुमच्या आई अ, निवडणुकीला सामोरे जातात आहे आणि ह्या वार्डमध्ये गेले अनेक वर्ष तुमचं वास्तव्य आहे. हुडको कॉलनीत अनेक वर्ष तुम्ही राहताय. तर इथल्या स्थानिक अ, समस्या आता त्यांनी सांगितल्या आहे आम्हाला. तर तुम्ही आता मतदारांना काय आवाहन कराल?
आईंनी सांगितल्याप्रमाणे आत्ता आमच्या हुडकोच्या कचऱ्याच्या झाल्या, रस्त्याच्या झाल्या, लाईटीच्या झाल्या किंवा ज्या कॅमेऱ्याचं आई बोलली त्याच्यामध्ये ना आईचं म्हणणं असं आहे की शासनाकडनं कॅमेरे बसवून घ्यायचे आणि जर नाही बसवले त्यांनी शासनाच्या काही पुरवठ्यामध्ये त्यांना निधीचा असो काय बाकीच्या गोष्टींचा असो, जर त्या गोष्टी नाही झाल्या तर ते आमच्या बारा ब म्हणजे हुडको कॉलनी, पूर्ण हुडको कॉलनीचे जे काय असेल ते सहा महिन्याच्या आतमध्ये आई जर निवडून आली तर आम्ही स्वखर्चाने ते सगळं करू. आहे साडेतीनशेच्या आसपास घरं आहेत, साडेतीनशेपेक्षा जास्त घरं आहेत हुडको वसाहतीमध्ये. कमी जागेमध्ये खूप अ, लो- लोकसंख्या इथे. तर इथलच्या स्त्रिया असतील, मुली असतील, यांच्या संरक्षणाचा हा प्रश्न आहे. हुडकोच्या कॉलनीतून कॉलेज रोडला बाहेर जाताना चैस नाही की म्हणजे स्नेचरचे चोर आहेत खूप. तर त्यांच्यासाठी बाबा कोणती गाडी जाते कोणती नाही जाते हे प्रशासनाला लगेच होणार आहे, म्हणजे कळणार आहे की बाबा कोणती गाडी गेली, त्याच्यामुळे लगेच पाठपुरावा होईल. इथलच्या भागातील सगळ्या चोऱ्या माऱ्या पूर्ण थांबतील, स्त्रियांना संरक्षण भेटेल. या गोष्टींमुळे आमचं उद्दिष्ट आहे आईचं की बाबा अशा अशा गोष्टी झाल्या पाहिजे इथे म्हणून.
तुमच्या विरोधात जे उभे आहेत त्यांच्याकडून धनशक्तीचा मोठा वापर होऊ शकतो. तर तुम्ही आता याला कसं सामोरे जाणार आहे?
आमचं तर एवढंच म्हणणं आहे की ह्या गोष्टींना जनतेने कोणाला बळी पडावं नाही या गोष्टीसाठी. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, आता जे आपले अजितदादा पवार गटाचे जे आमदार आहेत, आपण सगळेजण नावाजलेलं आहे त्यांना दमदार आमदार माऊली आबा कटके म्हणून. तर यांचं कार्य असं आहे की जे मागील कित्येक वर्षामध्ये झालं नाही ते आत्ता फक्त दहा महिन्यामध्ये त्यांनी चाळीस कोटींचा निधी आणलेला आहे आपल्या शिरूर तालुक्यासाठी. चाळीस कोटींचा निधी आणलेला आहे. म्हणजे जे डेव्हलपमेंट चालू आहे ना हे खूप गतीने चालू आहे. तर माझ्या जनतेला हुडकोवासियांना असं म्हणणं आहे, जर आपण उमेदवार असो तर ते आमदार आत्ता जे काय आहे पाठपुरावा करता येते, तसंच आपण त्यांच्याकडनं मंत्रिमंडळापर्यंत जाऊन प्रत्येक गोष्टींना सामोरं जाऊन आपण जनतेला ज्या सुविधांपासून वंचित ठेवले गेलेलं आहे, जो स- साडेतीन चार वर्षाच्या आसपास मधला प्रशासकाकडे होतं, हा हा जो गॅप आहे हा पूर्ण भ- भरून काढण्याचं काम आ, आमच्याकडनं पूर्ण फॅमिलीकडून खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. आणि इथं तुम्ही म्हटले मगाशी की किती वर्षापासून राहता, किती वर्षापासून राहता म्हणण्यापेक्षा आम्ही ही कॉलनी ज्यावेळेस स्थापन झाली तेव्हापासून इथं वास्तव्यात आहोत. त्याच्यामुळे इथलच्या ज्या अडचणी आहेत, ज्या गोष्टी आहेत, या सगळ्या आम्हाला ज्या माहिती, ज्या आम्ही त्या गोष्टीतनं जातोय येतोय, त्या गोष्टी आमच्यापेक्षा जास्त कोणालाच माहित नाही.
धन्यवाद. Tejas Phadke, Shirur Taluka dot com, Shirur.